जबाबदारी बुद्धाची
माझं नाव Dharmaraj Jadhav आणि आम्ही या ठिकाणी कापड बाजार कामगार नवगृहनिर्माण समितीच्या माध्यमातून गेली 4 वर्ष आंदोलन करीत आहोत.
जबाबदारी.
हे आंदोलन कापड बाजारातील माथाडी कामगार यांना घरं मिळावीत यासाठी आहे. गेल्या 2024 या वर्षामध्ये आम्ही आझाद मैदानावर 3 वेळा उपोषण केलं. या 3 वेळेच्या उपोषणामध्ये जवळजवळ 84 दिवस आम्ही आझाद मैदानावर होतो. परंतु त्यावेळेचा जो विषय होता तो की प्रचलित पद्धतीने कापड बाजार आणि दुकाने मंडळाच्या माध्यमातून कामगारांना घरे मिळावीत. परंतु आता या ठिकाणी चौथ्यांदा आम्ही उपोषणाला बसलो, आज दुसरा दिवस आहे. यावेळेचा विषय बदललेला आहे, कारण प्रचलित पद्धतीने आतापर्यंत जशी घरं बांधून दिली तशी द्यावीत हा विषय आता न राहता शासनाने 14 ऑक्टोबर 2024 रोजी म्हणजे 15 ऑक्टोबर 2024ला आचारसंहिता लागायच्या आदल्या दिवशी या ठिकाणी चुकीचा आणि दुर्दैवी निर्णय घेतला की तो निर्णय असा आहे की ज्या संस्थेचे आम्ही सभासद नाही त्या संस्थेला हा आमचा भूखंड देण्यात आलेला आहे आणि हा भूखंड देत असताना त्या संस्थेशी आमचं काही नातं नसताना आमचं नातं तयार करण्यासाठी जो करार व्हायला हवा होता त्या करारामध्ये बांधकामाला कालावधी किती लागेल, किती स्क्वेअर फूट घर मिळेल, किती किमतीत हे घर देण्यात येईल, अशा प्रकारचा करार करून त्या संस्थेला द्यायला पाहिजे होता. आमच्याकडे अशी पद्धत आहे की अगोदर कापड बाजार मंडळ घरं बांधतं, त्यानंतर ती घरं विकत कामगारांना दिली जातात आणि नंतर ते कामगार हाऊसिंग सोसायटीचे सभासद होतात. परंतु यावेळी अशा संस्थेला, हाऊसिंग सोसायटीला हा भूखंड देण्यात आला ज्याचे आम्ही सभासद नाही आहोत आणि आमच्याबरोबर कुठल्याही प्रकारचा करार झालेला नाही, ना शासनाने केलेला आहे, ना कापड बाजार मंडळाने, ना हाऊसिंग सोसायटीने. आणि अशा पद्धतीने जे नियम आणि अटी शासनाने आणि जिल्हाधिकाऱ्यांनी टाकलेले आहेत त्या अटी पाहिल्यानंतर असं वाटतं की तो भूखंड आम्हाला नाही मिळणार आहे आणि तरी देखील मोठ्या किमतीने आम्हाला घरं इतर भूखंडातून देण्यात येतील जे आमचे कामगार घेऊ शकणार नाहीत. आमच्यावर अन्याय होणारच आहे याची आम्हाला खात्री आहे. आमचा भूखंड 27 एकर 34 गुंठ्यामधून किती शिल्लक राहील ही या ठिकाणी भीती निर्माण झालेली आहे. सरकार याच्यातून किती भूखंडावर काय निर्माण करेल याची देखील भीती निर्माण झाली, कारण निर्णयामध्ये तुम्हाला छोटी जरी अटीशर्तीचा भंग झाला तरी जागेतून बेदखल करण्यात येईल. तुम्हाला कुठल्याही शासकीय किंवा जिल्हाधिकारी यांच्या नियमाचे सर्व नियम बंधनकारक असतील, त्यांना कुठल्याही प्रकल्पासाठी शासकीय असतील, सामाजिक असतील किंवा प्राधिकरण असेल यांना जमीन लागल्यानंतर स्वखर्चाने ती जागा मोकळी करून द्यायची. त्यानंतर तुम्हाला त्याबाबत न्यायालयात दाद मागता येणार नाही, कुठलीही भरपाई करता येणार नाही, अशा प्रकारचे बंधनकारक अटी नियम आमच्यावर लादण्यात आलेत. याचाच अर्थ असा होतो की ती जमीन आम्हाला मिळणार नाही असं आमचं मत आहे आणि ती जमीन पुन्हा आम्हाला मिळावी आणि कापड बाजार आणि दुकाने मंडळाच्या माध्यमातून प्रचलित पद्धतीने घरं मिळावीत यासाठी चौथ्यांदा आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय.
किती कुटुंब आहेत की जे ही जमीन जी घरं न मिळाल्यास तुम्ही संकटात येऊ शकता, देशोधडीला लागू शकता?
4000 कुटुंबांना अजून घरं मिळालेली नाहीत आणि 7 एकर भूखंड आमचा मोकळा आहे. कामगार आमचे बांधकामाचा खर्च देऊन घरं घेत असतात, त्यामुळे शासनाने असा दुर्दैवी निर्णय करायची काही गरज नव्हती.
स्वागत करायचं आहे. तर आजचं आंदोलन काय?